जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व बचत गटातील गरजवंत महिलांना जाहीर आवाहन. बचत गटातील ज्या महिला शिवणकाम करतात अशा महिलांचा कोल्हापूर जिल्हा टेलरिंग महिला ग्रुप व्हॉट्सॲप ग्रुप तयार करण्याचं कामकाज सुरू आहे. ग्रुपमध्ये सभासद होण्यासाठी आपल्या बचत गटाचं नाव, गाव, तालुका व गटाचं passbook photocopy compulsory. Mobile number चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक एकेचाळीस अठ्ठेचाळीस या नंबरवर पाठवली तरच सभासद करण्यात येईल. पुढील प्रशिक्षण, लाभदायक योजना, ऑफर लाभ फक्त कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रुपमधील सभासदांनाच मिळणार. गरजूवंत महिलांसाठी सुवर्णसंधी. व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात सभासद संख्या फक्त पाचशे सभासद असतील. संपर्क श्रीराम एज्युकेशन सोसायटी संस्थापक अध्यक्ष श्री रमेशभाई पांडेजी, मानगाववाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस बेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी. मोनाली फॅशन, कोपरगाव. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक एकेचाळीस अठ्ठेचाळीस. हा मेसेज सर्व बचत गट अध्यक्ष, सी आर पी ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. सत्यमुख प्रतिनिधी, बोरणारे, कोपरगाव, जिल्हा अहिल्यादेवीनगर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.